व्यक्तीच्या अशा अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्ताने मला यायला मिळणं हे माझं सौभाग्य आहे. कारण मला माहिती आहे की तुम्ही माझ्या वडिलांचीही साथ दिली. जनआंदोलन समितीमध्ये 2009 साली येऊन माझ्या वडिलांच्या जिंकण्यामध्ये तुमचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आणि त्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने काम करत होता, शेतीसाठी जे तुम्ही वसईच्या शेतीसाठी जे तुम्ही मोठं योगदान दिलेलं आहे हे कोणीही विसरणार नाही. आणि आता माझ्यासोबतही तितक्याच ताकदीने तुम्ही उभे होतात, दिवस रात्र तुम्ही मेहनत करत होतात, हे मी स्वतः बघितलेलं आहे. त्यामुळे तुमचे ऋण कधीही फिटले न जाणारे आहेत. तुम्हाला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि मला बाबांनी आवर्जून सांगितलं होतं की पहिलं त्यांनीच सांगितलं होतं की सुरेश काकांचा वाढदिवस असणार, एकतर 21 तारखेला तरी जा वेळ काढून, नाही तर 22 तारखेला तरी जा. आणि श्याम काकांचाही मला फोन आला की आपण सांगू नकोस की आम्ही येतोय, आपण सरप्राईज देऊया. आणि तशा पद्धतीने आम्ही तुम्हाला सरप्राईज दिलेला आहे. त्यामुळे मला आमंत्रण नसलं तरी चालेल, बिनबुलाई मेहमान असण्यात जास्त आनंद असतो. तर तुमचे खूप खूप धन्यवाद तुम्ही मला इतका सन्मान दिल्याबद्दल. आणि सुरेश काका, तुम्हाला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. तुम्हाला निरोगी आणि उदंड आयुष्य मिळावं आणि आमच्या मुलांच्या डोक्यावरती तुमचा आशीर्वादाचा हात नेहमी असावा, मी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.